आज सकाळी सकाळी मस्तक धरून बसायची वेळ आली, कारण दुधाचं भगुलं झालं होतं पालतं. या जागेवरती माझी मम्मी असती तर काय म्हटली असती माहितीये का? तुझा हात काय फुटलं होतं का, ती सगळं दूध सांडून बसली या. कारण लग्न अगोदर एखादी गोष्ट सांडली की माझ्या मम्मीचा फिक्स डायलॉग असायचा बरं का, तुझा हात फुटला ते का. आई तर बोलून मोकळी होती, पण सासरची काय म्हणतात तुम्हाला पण माहित असेल. ती काय म्हणत नाही, ती नुसतं डोळं गरागरा फिरवणार बरं का आणि तोंड वाकडं करणार. एक तर 4 महिन्यातून पहिल्यांदाच दूध आणलं होतं, ते पण 2 रुपयाची उधारी केली बरं का. त्यांना म्हटलं नंतर देते, पण कुठं होटाला आणि पोटाला भेटलं या. आपलं नशीब नेहमी पालतच आहे, ते आता तुम्हाला पुढं समजलंच. कारण कॉफी पिली आणि इकडं रताळ उकडवाय टाकली बरं का, तर ह्याचा पण दुरोळा झाला बरं का. आता तुमची खात्री पटली असेल की आपलं नशीब किती पालतंय ती. काय सटवाईने लिहिलं होतं तेच समजत नाही अजून पण. आयुष्याला नेहमी साडेसातीच मागं लागली या. त्यातून पण थोडं थोडं हलकं हलकं काढलं आणि मग तेच खाल्लं. त्यानंतर मी आज संध्याकाळी निवांत आंघोळ केली बरं का. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का, म्हणायचं राहून गेलं.